नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. टायटल आणि थंबनेल तर तुम्ही पाहिलंच आहे. आज आपण पाहतोय विस्मरणात जाऊ लागलेला एक पारंपरिक आजी पणजीच्या काळातील पदार्थ. आज आपण पाहतोय लबाड वांगी. करायला अतिशय सोपी, चवीला अतिशय भारी. ही लबाड वांगी करायलाही खूप मज्जा येते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. खमंग खरपूस आगळी वेगळी लबाड वांगी.
लबाड वांगी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला सात फ्रेश काटेरी वांगी घ्यायची आहेत. या सात वांग्यांपासून आपली सात लबाड वांगी तयार होणार आहेत.
वांगी आकारानं एकसारखी नसली तरी चालणार आहेत, परंतु त्याचे देठ मात्र लांबसडक असायला हवेत. आणि वांग्यांची निवड करताना आपल्याला हिरवी वांगी शक्यतो घ्यायची आहेत, यामध्ये कमी बी असतं. आणि हे पहा, ही वांगी आपल्याला अशा पद्धतीनं कट करून घ्यायची आहेत आणि आतमध्ये काही कीड आहे की नाही ते एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि मग ही वांगी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आपली वांगी कट करून झाली आहेत आणि स्वच्छ धुवून सुद्धा झाली आहेत. आता ही वांगी कुकरच्या एका भांड्यामध्ये ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक मोठा बटाटा सुद्धा ठेवायचा आहे. अर्धी वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे
आणि मोठ्या आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या करून आपल्याला ही वांगी आणि हा बटाटा शिजवून घ्यायचा आहे.
हे पहा, कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यात. वांगी आणि बटाटा काढून घेतले आणि ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता बटाटा प्रथम बाजूला काढून ठेवायचा आहे आणि हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला वांग्याचे देठ आणि गर वेगळा करायचा आहे आणि देठ बाजूला काढून ठेवायचे. आणि ही वांगी आता आपल्याला हाताच्या साहाय्याने अशा पद्धतीनं कुस्करून घ्यायची आहेत, स्मॅश करून घ्यायची आहेत. आपली वांगी अगदी व्यवस्थित शिजली, त्यामुळे ही कुस्करण्यासाठी अजिबात त्रास होत नाहीये. वांगी कुस्करून झाल्यानंतर हे पहा, बटाटासुद्धा अशा पद्धतीनंच हातानंच ओबडधोबड कुस्करून घ्यायचा, अगदी काही बारीक करायचा नाहीये. आता यामध्ये पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, एक टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, एक टीस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि एक टीस्पून गरम मसाला पावडर घालायची. आणि हे पहा, इथे आपल्याला सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे काप आणि दोन तीन तिखट हिरव्या मिरच्या यांची पेस्ट करायची आहे आणि ती सुद्धा यामध्ये घालायची आहे. काही जण ही पेस्ट तेलामध्ये परतून घेतात, परंतु आपण मात्र तसं करणार नाही आहोत. यानंतर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश गावरान कोथिंबीर यामध्ये घालायची आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे. कोथिंबीरीचा वापर मात्र अगदी सढळ हाताने करायचा, यामुळे याला खूप छान चव येते. आपली वांगी तर अगदी पूर्णपणे स्मॅश होणार आहे, त्याचा लगदाच होणार आहे, परंतु बटाटे काही आपल्याला पूर्णपणे स्मॅश करून घ्यायचे नाहीत. थोडे थोडे अर्धवट तुकडे राहिले तरी चालणार आहे, ते दाताखाली आले की खूप छान लागतात. हे पहा, आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचे. जिरं तडतडलं की त्यामध्ये आपण मिक्स केलेलं सर्व मिश्रण घालायचे.
आणि हे मिश्रण आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं मध्यम आचेवर दहा मिनिटं एकसारखं परतत राहायचं आहे. दहा मिनिटांनंतर आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि ते गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यामध्ये एक टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि चार टेबलस्पून म्हणजेच पाववाटी मिक्सरवर बारीक केलेली पोह्यांची पावडर घालायची आहे. ही पोह्यांची पावडर आपल्याला पोहे गरम न करता तशीच करून घ्यायची आहे, अगदीच व्यवस्थित बारीक होते. आणि आता मंद आचेवरच हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे तांदळाचं पीठ उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही, फक्त पोह्यांचा चुरा घातला तरी चालणार आहे किंवा याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्सचा देखील वापर करू शकता. पूर्वीच्या काही एवढ्या प्रमाणात काही सर्रासपणे ब्रेड उपलब्ध नसत, म्हणून तांदळाचं पीठ आणि पोह्यांचा चुरा यांचा वापर केला जात असे. हे पहा, आपलं मिश्रण आता छानपैकी घट्ट झालं आहे, त्याचा छान गोळा तयार झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. मिश्रणाचा अशा प्रकारे छोटासा गोल गोळा तयार करून पाहायचा आहे. हे पहा, आपला गोळा अगदी सहजपणे गोल गरगरीत होतोय, अजिबात हाताला सुद्धा चिकटत नाहीये. याचा अर्थ आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत आपल्याला एका बोलमध्ये सात टेबलस्पून बेसन पीठ म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. आपल्याला सात लबाड वांगी तयार करायची आहेत, म्हणून आपण सात टेबलस्पून पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून ओवा अशा पद्धतीने हातानं चोळून त्यामध्ये घालायचं आहे. आणि आता हे सर्व कोरडे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून यामध्ये घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित प्रथम चमच्याच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मात्र हाताच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. म्हणजे हे पहा, त्याचा अशा पद्धतीनं मुटका तयार व्हायला हवा. अशा प्रकारे तेलाचं कडकडीत मोहन घातल्यानं आपला जो पदार्थ तयार होणार आहे ना तो तळून टम्म फुगल्यानंतर मऊ लुसलुशीत तर होणारच आहे, शिवाय तो लूज पडणार नाही आहे. त्याचं जे आवरण आहे ना ते कुरकुरीत राहणार आहे, खाली बसणार नाही आहे. आता यामध्ये आवश्यकतेप्रमाणे पाणी घालून ते व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला हे मिश्रण घट्टसर असं तयार करून घ्यायचे, पातळ करायचं नाहीये. हे पहा, आपलं मिश्रण सुद्धा तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला दहा मिनिटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते आणखीन थोडंसं घट्ट होणार आहे. तोपर्यंत आपण इतर तयारी करायला घेऊया. हे पहा, आपण जो वांग्याचा आणि बटाट्याचा गोळा तयार करून घेतला होता ना, त्या सर्व मिश्रणाचे हे पहा आपल्याला एकसारखे सात असे गोळे तयार करून ठेवायचे. गोळे तयार करताना ते तळहातावर व्यवस्थित दाबून घ्यायचे, प्रेस करून घ्यायचे, म्हणजे ते मध्ये पोकळ राहता कामा नये किंवा त्यांना क्रॅकही राहता कामा नये. हे पहा, आपले सात गोळे तयार करून झालेले आहेत. आता एक गोळा आणि एक देठ घ्यायचा आहे आणि हा देठ आपल्याला गोळ्यावर ठेवायचा आहे आणि तो हळूवारपणे अगदी अलगदपणे प्रेस करायचा आहे आणि तो व्यवस्थित चिकटवून घ्यायचा आहे. आपल्याला वाटतं की हा देठ इथे चिकटेल की नाही किंवा व्यवस्थित फिट होईल की नाही, परंतु हा देठ अगदी व्यवस्थितपणे या मिश्रणाला चिकटतो, अजिबात त्रास होत नाही. आता या गोळ्याला आपण वांग्याप्रमाणे लंबगोल आकार द्यायचा आहे. पहा बरं, आलाय की नाही अगदी वांग्यासारखा सेम टू सेम आकार दिसतोय ना अगदी वांग.
सर्व गोळ्यांना आपण अशा पद्धतीनेच देठ लावून घ्यायचे आणि त्याला लंबगोलाकार वांग्याचा आकार द्यायचा आहे. हे पहा, गोळ्याला देठ फिट करताना चिकटवताना अशा प्रकारे दोन बोटांचा वापर करायचा आहे. देठ गोळ्यावर ठेवल्यानंतर हे पहा, दोन बोटांच्या साहाय्यानं वरच्या बाजूनं असं प्रेस करत राहायचं आहे, म्हणजे अगदी पटकन देठ फिट होतं. हे पहा, आपल्या सातही गोळ्यांना देठ फिट करून झालेले आहेत. आता आपण तयार केलेल्या बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मीठ मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव टीस्पून खाण्याचा सोडा घालायचा आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यानंतर लगेचच आपण तयार केलेली दोन वांगी यामध्ये घालायची आहेत आणि देठांसहित पूर्ण वांग्यांवर चमच्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं हे डाळीच्या पिठाचं मिश्रण घालायचं आहे. आपल्याला हाताच्या साहाय्यानं ही वांगी यामध्ये घोळवून घ्यायची नाही, तर चमच्याच्या साहाय्यानंच मिश्रण घालायचं आहे. आणि हे पहा, एका बाजूला मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आणि या गरम तेलामध्ये ही वांगी आपल्याला हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीने हळुवारपणे सोडायची आहेत. वांगी सोडताना वांग्याच्या देठाला धरायचं नाही आहे, तर वांग्याच्या मध्यभागी धरायचे आणि वांगी सोडायची आहे. आणि ही वांगी आपल्याला मध्यम आचेवर गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायची आहे. आणि वांगी तळण्यासाठी शक्यतो छोटीशी पण खोल असलेली कढई वापरायची आहे, त्यामुळे आपली वांगी तळाला चिकटणार नाहीत. आणि तेलसुद्धा अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून वांगी तेलात सोडल्यानंतर ती वर तरंगतील, खाली जाणार नाहीत. वांगी एका बाजूनं तळून झाल्यानंतर ती उलट करून घ्यायची आहेत. आणि हे पहा, दोन वांगी एकमेकांना चिकटली होती, ती मी झाऱ्याच्या साहाय्यानं सोडवून घेतली आहेत. आणि हे पहा, आपण डाळीच्या मिश्रणामध्ये तेल अगदी कडकडीत गरम करून घातलं होतं, त्यामुळे वांगी तळण्यासाठी वेळ अजिबात लागलेला नाही आहे. आपली पहिली वांग्याची बॅच तळून झालेली, आता ती काढून घ्यायची आहे. आणि हे पहा, हातानं वांगी तेलामध्ये सोडायला तुम्हाला जर थोडंसं अवघड वाटत असेल तर असं काट्या चमच्याच्या साहाय्यानं वांगी तेलामध्ये सोडायची. आणि इथून पुढील सर्व वांगी आपल्याला अशा पद्धतीनंच मध्यम आचेवर खरपूस खमंग तळून घ्यायची आहे. वांग्यांचा जर वरील काही भाग तेलामध्ये पूर्णपणे डीप होत नसेल तर अशा पद्धतीनं चमच्यानं त्यावर तेल उडवायचे. पाहताय ना तुम्ही आपली वांगी कशी खरपूस खमंग तळली जात आहेत ते. वांगी तळतानाच कळतंय की आपली वांगी आतून किती मऊ लुसलुशीत आणि बाहेरून किती क्रिस्पी असणार आहेत ते. पाहताय ना रंग किती सुरेख आलाय ते. आपली सर्व वांगी तळून झालेली आहेत. आता आपण ती एका प्लेटमध्ये सर्व करूया. तयार झालेली ही वांगी तुम्ही घरच्या घट्ट ताज्या दह्याबरोबर, एखाद्या तुमच्या आवडत्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर हिचा आस्वाद घेऊ शकता. किंवा याशिवाय सुद्धा अगदी कोरडी तशीच ही वांगी खायला सुद्धा अगदी टेस्टी लागतात. आपण तळलेल्या वांग्यांचं वरील आवरण किती कुरकुरीत झाले, आवाज तर आहे का?
आहेत ना आतून मऊ लुसलुशीत आणि वरून कुरकुरीत. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पारंपरिक लबाड वांग्याची रेसिपी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.